शनिवारी मध्यरात्रीची वेळ. एका शेतात अघोरी पूजा मांडलेली. करणी काढण्यासाठी लखनौचा भोंदू बाबूजी तंत्रमंत्र म्हणत होता. अचानक सांगली ग्रामीण पोलिसांचं पथक धडकलं आणि भोंदू बाबूजीला थेट पोलीस ठाण्यातच आणलं. रविवारी गुन्हा दाखल करून त्याच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली. मोहम्मद जावेद अमानुल्ला मतेउल्ला उर्फ बाबूजी, वय पंच्याहत्तर, राहणार दशहरी काकोरी, लखनौ, उत्तर प्रदेश असं या भोंदूचं नाव आहे. ग्रामीणच्या पोलिसांनी अनिसच्या मदतीनं ही कारवाई केली. याबाबत बिराप्पा मल्लिकार्जुन पांडेगावकर, वय छत्तीस, राहणार कसबे डिग्रज, तालुका मिरज यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बाबूजी लखनौ या नावाने मोहम्मद मतेउल्ला हा डिग्रज परिसरात परिचित आहे. गेल्या कित्येक वर्षापासून त्याचा या परिसरात वावर आहे. गत आठवड्यात फिर्यादी बिराप्पा पांडेगावकर यांनी त्याच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तक्रार केली होती. पांडेगावकर याला तुझ्यावर कुणीतरी करणी केली आहे, ती उतरवण्याची गरज आहे अशी भीती दाखवून भोंदू बाबूजीनं अघोरी बाबूजीची अघोरी पूजा करण्यास सांगितलं होतं. अनिसनं पांडेगावकर यांना डमी गिऱ्हाईक बनवून बाबूजीकडे पाठवलं. त्यांनी करणी उतरवण्यासाठी नऊ हजार रुपये खर्च येईल आणि शनिवारी रात्री बारा वाजता एक अघोरी पूजा करावी लागेल असं सांगितलं. त्याप्रमाणे शनिवारी रात्री तो कसबे डिग्रज येथे अघोरी पूजा करण्यासाठी आला होता. काळी बाहुली, लिंबू, पीन, हळद कुंकू असं बरंच साहित्य मांडून त्यानं अघोरी पूजा मांडली होती. याबाबत अनिसचे कार्यकर्ते राहुल थोरात यांनी सांगली ग्रामीणचे निरीक्षक किरण चौगुले यांना अघोरी पूजा होणार असल्याची माहिती दिली. चौगुले यांनी तातडीनं दखल घेऊन उपनिरीक्षक घाडगे यांना पूजेच्या ठिकाणी पाठवलं. पोलिसांनी पूजेचं साहित्य जप्त करून बाबूजी लखनौ याला रात्री पोलीस ठाण्यात आणलं. त्याच्यावर जादूटोणाविरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. भोंदूबाबांच्या थापांना बळी पडू नका. करणी, भानामती, काळी जादू याची भीती घालून लोकांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणे हा जादूटोणाविरोधी कायद्यांतर्गत गुन्हा आहे. जगात कुणाला करणी करता येत नाही किंवा उतरवता येत नाही, त्याच्यावर जनतेने विश्वास ठेवू नये आणि भोंदूबाबांच्या थापांना बळी पडू नये. अशा भोंदूबाबांच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवावी असं आवाहन राहुल थोरात यांनी केलं आहे.